नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात इमारत व बांधकाम क्षेत्र व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना आता गृहोपयोगी साहित्य मिळण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात 2021 मध्ये GR काढलेला होता. त्यानुसार बांधकाम कामगार यांना गृहोपयोगी साहित्य भांडी आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि या संदर्भातच थोडीशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर मित्रांनो, बांधकाम कामगाराच्या अनेक समस्या आहेत. कधी एक रोजगार सोडून दुसऱ्या ठिकाणी कामासाठी स्थलांतरित जावे लागते. तिथे गेल्यावर नव्या ठिकाणचे वास्तव्य, पाल्यांचे शिक्षण, रोजगार व भोजन हे त्याला जुळवून घ्यावे लागते. या अनेक समस्या पाहून सरकारने बांधकाम कामगारांना अनेक योजना काढल्या आहेत. त्यापैकी एक असे म्हणता येईल की बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य भांडे देण्यास मंजुरी दिली होती. जवळपास इथे तुम्ही पाहू शकता, ही जे काही भांड्यांचा संच आहे, हा भांड्यांचा सेट देण्यासाठी 27/10/2020च्या बैठकीत यास मंजुरी सुद्धा मिळालेली होती. त्यानुसार आता प्रत्येक जिल्ह्याच्या बांधकाम कामगार ऑफिस किंवा WFC मध्ये हे गृहोपयोगी भांडे देण्यास सुरुवात झालेली आहे. आता नेमका हा जो काही गृहोपयोगी संच आहे भांड्याचा, हा नेमका कोणाला मिळणार आहे? तर बांधकाम कामगारांनाच हा भांड्यांचा जो काही संच आहे तो मिळणार आहे. पण त्यासाठी नेमके कोणते बांधकाम कामगार पात्र असतील, तर तुम्ही इथे पाहू शकता, बांधकाम कामगार या योजनेमध्ये जे नोंदणीकृत आहेत तसेच जे बांधकाम कामगार सक्रिय आहेत त्या सर्व बांधकाम कामगारांना हे गृहोपयोगी साहित्य मिळणार आहे. हे घेण्यासाठी तुम्हाला इथे अर्ज करावा लागणार आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की सक्रिय बांधकाम कामगार म्हणजे नेमके कोणते, तर इथे आपण त्याची पण माहिती घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मित्रांनो, नोंदीत सक्रिय बांधकाम म्हणजे ज्या बांधकाम कामगारांनी आपल्या जवळच्या जिल्ह्याच्या बांधकाम कामगार मंडळाकडे WFC कडे नोंदणी केली आहे, तसेच ते कार्ड चालू आहे किंवा कोणतेही रिन्युअल बाकी नाही, ते सर्व कामगार सक्रियमध्ये येतात. तसेच त्याच्या बांधकाम कामगार लॉग इन प्रोफाईलमध्ये स्टेटस ऍक्टिव्ह दाखवते. हे सर्व बांधकाम कामगार सक्रिय कामगार म्हणून ओळखले जातात आणि त्यांनाच हा जो काही भांड्यांचा संच आहे तो भांड्यांचा संच मिळणार आहे. परत एकदा सांगतो मित्रांनो, ज्या बांधकाम कामगारांनी बांधकाम कामगार मंडळाकडे म्हणजेच WFC कडे नोंदणी केलेली आहे, तसेच ते कार्ड चालू आहे किंवा कोणतेही रिन्युअल बाकी नाही, ते सर्व कामगार सक्रियमध्ये येतात. तसेच त्यांच्या बांधकाम कामगार लॉग इन प्रोफाईलमध्ये स्टेटस ऍक्टिव्ह दाखवते, अशा बांधकाम कामगारांना हा जो काही भांड्यांचा संच आहे तो मिळणार आहे. आणि तेच बांधकाम कामगार इथे पात्र असतील. तर मित्रांनो, जो काही गृहोपयोगी संच आहे, जो काही इथे बांधकाम कामगारांना जो काही गृहोपयोगी संच मिळणार आहे, त्या गृहोपयोगी संचामध्ये नेमके कोणकोणत्या वस्तू तुम्हाला मिळणार आहेत तर ते आपण आज पाहून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदित बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत मित्रांनो, हा जो काही GR आहे, हा GR उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने दिनांक 18 जानेवारी 2021 रोजी निर्गमित केला होता. यामध्ये जे काही बांधकाम कामगारांना वस्तू मिळणार आहे, जो काही भांड्यांचा संच मिळणार आहे तो इथे दिलेली आहे, त्याची माहिती सुद्धा यामध्ये आहे. तर पाहूयात. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदित इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्याची नोंदणी सक्रिय आहे याच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर इथे खाली पाहू शकता मित्रांनो, गृहोपयोगी संचातील वस्तू. तर इथे तुम्ही लक्ष द्या, हा जो काही गृहोपयोगी संच आहे यामध्ये ताटाचे ताट सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे आणि त्या ताटाचे नग 4 म्हणजे 4 ताट तुम्हाला इथे मिळणार आहेत. वाट्या इथे बघा 8 नग, पाण्याचे ग्लास 4 नग, पातेले झाकण्यासह 1 नग, पातेले झाकण्यासह परत 1 नग, पातेले झाकणासह परत 1 नग, मोठा चमचा भात वाटपाकरिता 1 नग, मोठा चमचा वरण वाटणीकरिता 1 नग, पाण्याचा जग 2 लिटर इथे 1 नग मिळणार आहे. मसाला डब्बा 7 भाग म्हणजे जो काही गोल डब्बा असतो मित्रांनो तो इथे तुम्हाला याचा 1 नग मिळणार आहे. डब्बा झाकणासह 14 इंच याचा पण तुम्हाला इथे 1 नग मिळणार आहे. डब्बा झाकणासह 16 इंच याचा सुद्धा तुम्हाला इथे 1 नग मिळणार आहे. डब्बा झाकणासह 18 इंच याचा सुद्धा तुम्हाला इथे 1 नग मिळणार आहे. इथे पाहू शकता खाली परात तुम्हाला इथे 1 नग मिळणार आहे. Pressure cooker 5 litre stainless steel इथे तुम्हाला हे पण एक मिळणार आहे. कढई स्टील हे पण तुम्हाला याचा एक नग मिळणार आहे. स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगराळासह एक मिळणार आहे. अशा ऐकून ज्या काही वस्तू आहेत मित्रांनो, या हा जो काही भांड्यांचा संच आहे या भांड्यांच्या संचामधील 30 वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असताल आणि तुमचा जो काही स्टेटस आहे ते ऍक्टिव्ह असेल, म्हणजे तुम्ही जे काही चालू कामगार असताल तर तुम्हाला हा भांड्याचा संच मिळणार आहे. तरी मित्रांनो, तुमचं जर ऍक्टिव्ह स्टेटस असेल तर तुम्ही आताच तुमचं जो काही जिल्ह्याच्या ठिकाणी बांधकाम कामगार ऑफिस आहे तिथे जा व अर्ज करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.